Chandur Railway तालुक्यातील सोनोरा या गावातील शेतकऱ्यांच्या तूर पिकावर ढगाळ वातावरण निर्माण झाल्यामुळे पिकाला वातावरण झाले बाधित. या वर्षाला निसर्गाने सुरुवातपासून पाण्याचे पाण्याने बळीराजाला त्रस्त केल्यामुळे या वर्षाला तूर पिकाचा पेरा हा कमी प्रमाणात पेरणीस आला. परंतु यावर्षी शेतकरी हा तूर पिकावर भिस्त समजून शेती करीत होता. तूर पिकाला सर्व प्रकारची खुरपणी, डवरणी, महागडी रासायनिक खते व औषधी फवारणी केल्या, परंतु बारा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीत निर्माण झालेल्या ढगाळ वातावरणामुळे शेतकरी हा हवालदिल झाला. तूर पिकावरील लागलेला बहार हा साठ टक्के खाली आला व लागलेल्या कोवळ्या शेंगा जीव पडण्या अगोदर झाडाला वाळल्यामुळे बळीराजा चिंताग्रस्त झाला. तूर पिकावर अवलंबून असलेला बळीराजा कृषी केंद्राचे शेतकऱ्यांच्या मते बोलल्या जात आहे की काढलेले कर्ज कसे भरावे हा प्रश्न निर्माण झाला असल्याचे शेतकऱ्यांचे मते बोलले जात आहे. परंतु यावर सरकार लक्ष देईल की काय हा प्रश्न शेतकरी सर्वानुमते निर्माण झाला आहे. पिकावरील झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करावे असे शेतकऱ्यांनी मागणी केली. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.
जळलेली आहे. आता त्यातूनही जे काही वाचलेली आहे त्यावर मशागत करून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी वेगवेगळी फवारणी केली, महागडे औषधं मारले, तरी या बारा ते पंधरा या डिसेंबर पंधरा डिसेंबरपर्यंत जे ढगाळ वातावरणामुळं या तुरीच्या शेंगीची आपोआप मर तयार होऊन राहिलेली आहे. अशी जवळपास पन्नास साठ पर्सेंट या माझ्या शेतात किंवा आमच्या तालुक्यात अशी नुकसान आहे. या तालुक्यातील कृषी विभागाशी संपर्क केला असता त्यांनी अजूनपर्यंत प्रत्यक्ष पाहणी केलेली नाही. अजूनपर्यंत ते या स्पॉटवर आलेले नाही. त्यांच्याशी आम्ही वारंवार फोनवर चर्चा करतो, परंतु कृषी विभागही फारसं शेतकऱ्याला गांभीर्यानं घेत नाही. शेतीचे क्रॉप इन्शुरन्सचे पंचनामे झाले, पण अजूनही पूर्णपणे शेतकऱ्याला मदत मिळालेली नाही. तसेच आता या असे तुरीचे जे नुकसान झालेले आहे, तो एक तर मररोग म्हणावं लागेल किंवा दवाळ म्हणावं लागेल, अशासारखी अवस्था झालेली आहे. आता याकडे तहसील डिपार्टमेंट व कृ सरकार काही विशेष लक्ष देतील काय, याचीच एक आम्ही सर्व सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो.